अगदी पूर्वापार आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये शरीरातील पित्त उष्णता कमी करण्यासाठी तसंच आजकालच्या संशोधनातूनही सिद्ध झालेलं आहे की वजन कमी करण्यासाठी, आरोग्य सौंदर्य टिकवून ठेवण्यासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त असणाऱ्या सब्जाच्या बिया. नमस्कार, मी Dr Kshitija, Dr Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सब्जा, त्यालाच आयुर्वेद शास्त्रामध्ये वनतुलसी, बर्बरी, खरपुष्पा अशी सिमिलर नावं वापरलेली आहेत. हे जे झाड आहे ते थोडंसं आपल्या तुळशीसारखंच दिसतं, परंतु तुळशीचे बी वेगळे आणि याचे बी वेगळे, म्हणूनच याला वनतुलसी असं म्हटलं जातं. आजकाल अजून एक चिया सीड्स म्हणून निघालेले आहेत. बऱ्याच जणांना हे दोन्ही सारखे वाटतात, परंतु दोन्ही अतिशय वेगवेगळे आहेत. सब्जाचे जे बी आहेत ते आपले भारतीय आहेत आणि चिया सीड्स हे बाहेरून मेक्सिको या देशातून आलेले आहेत. आणि भारतामध्ये जर का आपण राहत असू तर सब्जाचे बी हे तुलनेने स्वस्त आहेत. आरोग्यासाठी सुद्धा त्याचे चिया सीड्स पेक्षा सुद्धा अनेक जास्त फायदे आहेत. म्हणूनच आजच्या या भागामध्ये सब्जाचे बी खाण्याचे आरोग्यासाठी फायदे कोणते आहेत, आरोग्याच्या कोणत्या तक्रारीसाठी ते नेमके कधी, कसे, किती प्रमाणामध्ये घ्यावेत, कोणी खाऊ नयेत, कारण फायदे तर आहेत, परंतु जर का चुकीच्या व्यक्तींनी किंवा चुकीच्या पद्धतीने घेतले तर आरोग्यावर त्याचे दुष्परिणाम देखील होऊ शकतात. तर हीच संपूर्ण माहिती आजच्या या भागामध्ये आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. आणि हो, एक छोटीशी विनंती, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहताय तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. या सब्जाचे बी सेवन करण्याची योग्य पद्धत आपण जाणून घेऊयात. तर 1 ते जास्तीत जास्त 2 चमचे सब्जाचे बी अर्धाभर ग्लास पाण्यामध्ये किमान 15 ते 20 मिनिटांसाठी भिजू द्यावेत. भिजल्यानंतर ते दुप्पट तिपटीने फुलतात. त्याच्याकडेनी जेली लाईक असा एक सबस्टन्स सिक्रेट होतो. त्याची पूर्ण जी कन्सिस्टन्सी जी आहे ती अशी पिच्छिल म्हणजे जेली लाईक होते. तर याला स्वतःची कुठलीही चव नसते, त्यामुळे तुम्ही हे असे फुलल्यानंतर पाण्यामध्ये भिजवूनच खावेत. असेच जर का तुम्ही खाल्ले तर ते पचायला खूप जड जातात, तर त्यातील कुठलेही जे फायदे आहेत ते सुद्धा आपल्याला मिळू शकत नाहीत. तर हे फुललेल्या भिजवलेल्या ज्या बिया आहेत त्या तुम्ही बऱ्याचदा फालुद्यामध्ये वगैरे पाहिल्या असतील, त्यामुळे त्याला फालुदा बी असं सुद्धा म्हणतात. घरी आपण सेवन करत असताना कुठलीही आपण सरबत घेतोय, म्हणजे कोकम सरबत किंवा लिंबू सरबत, वाळ्याचं कुठलंही जे सरबत घेतोय त्यामध्ये, किंवा दूध, खीर, ताक, मठ्ठा किंवा साधं आपण पिण्याचं पाणी, तुम्ही बाहेर जाताय दुपारच्या वेळेला घरी नसताय तर अशा वेळेला पाण्याची बॉटल जी तुम्ही नेता तर त्यामध्ये सुद्धा या बिया अशा पद्धतीने मिक्स करून घेऊन सेवन करू शकता. तर याचे फायदे पाहत असताना सगळ्यात पहिला जो फायदा आजकाल बऱ्याच जणांना त्रास होतोय ते म्हणजे शरीरातील पित्त उष्णता कमी होते, कारण हे मधुर, शीत म्हणजेच थंड गुणाचे सांगितलेले आहेत. आजकाल बऱ्याच जणांना उष्णता वाढल्यामुळे शरीरामध्ये कुठेही जळजळ होणं, म्हणजे तळहात, तळपाय, डोळ्यांची, छातीमध्ये जळजळ होणं, लघवी शौचाच्या ठिकाणी जळजळ होणं किंवा इतर उष्णतेचे कुठलेही त्रास होत असतील, म्हणजे पोटामधली जी उष्णता आहे लगेचच आपल्याला याचं सेवन केल्यानंतर सुद्धा जाणवतं की आपल्या पोटामध्ये पूर्णपणे थंडावा आलेला आहे. तर उष्णता कमी करण्यासाठी या ज्या बिया आहेत त्या मघाशी सांगितल्याप्रमाणे दुपारच्या वेळेला जो पित्ताचा काळ आहे त्यावेळेला जी आपण मघाशी सांगितली तशी विविध सरबत जी आहेत तर त्यामध्ये टाकून रोजच्या रोज घ्यायचं आहे. लघवीच्या ठिकाणी विशेषतः जळजळ होत असेल किंवा लघवीचे कुठलेही इतर त्रास असतील की लघवी थांबून थांबून होतेय, जळजळ होते किंवा युरिन इन्फेक्शन, अशा सर्व तक्रारींमध्ये या सब्जाच्या बियांचं महत्त्व सांगितलेलं आहे, कारण हे मूत्र जनन करतात म्हणजेच मूत्राचं प्रमाण वाढवतात. दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजेच वजन कमी करण्यासाठीचा. तर हे वजन कमी करायला कशा पद्धतीने मदत करतात, तर यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर्स असतात आणि वजन वाढण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आहे ते की सतत खाणं किंवा अतिप्रमाणामध्ये खाणं. तर जसे हे भिजवल्यानंतर बी फुलतात, अगदी तिपटीने चौपटीने सुद्धा फुलतात, तशाच पद्धतीने आपण यांचं सेवन केलं तर पोट सुद्धा बराच काळ भरलेलं राहतं. त्यामुळे अशी सतत खाण्याची किंवा जी आपली अतिरिक्त भूक आहे ती थोडीशी कमी केली जाते आणि त्यामुळेच मग आपल्याला याचा वजन कमी करण्यासाठी, चरबी कमी करण्यासाठी, फॅट लॉस, weightloss साठी खूप चांगला फायदा होतो. वजन कमी करण्यासाठी दोन्ही वेळच्या जेवणा अगोदर एक म्हणजे दुपारच्या जरी घेतलेत फक्त तरी देखील चांगला फायदा होतो, परंतु जर का खूप जास्त वजन असेल तर दोन्ही वेळच्या जेवणा अगोदर अर्धाभर तास कशाही म्हणजे ताकामध्ये मिक्स करून किंवा साधं आपलं मध आणि पाणी असं तुम्ही जर का मगाशी सांगितल्याप्रमाणे आधी भिजवूनच या बियांचं सेवन केलं तर खूप छान रिझल्ट्स मिळतात. तिसरा फायदा म्हणजेच हे आपले हाडं, सांधे, स्नायू यांना मजबूत करतात, कारण यामध्ये आयर्न, कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस असे विविध मिनरल्स हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यातही म्हणजे हाडं आणि सांधे तर मजबूत करतातच, विशेषतः सांधेदुखी ज्यांना होते, म्हणजे आपल्या सांध्यांमध्ये दोन आपला हाडांचा जो जॉईंट असतो तर त्याचं जी मुवमेंट आहे, हालचाल आहे ती व्यवस्थितपणे होण्यासाठी त्याच्यामध्ये वंगण असतं, त्यालाच मॉडर्न सायन्समध्ये सायनोव्हियल फ्लुइड असं म्हटलं जातं. आयुर्वेदामध्ये हे जे आहे हे कफाचं स्थान सांगितलेलं आहे. तर या वंगणामुळेच आपली सांध्यांची जी हालचाल आहे ती सुरळीतपणे होत असते. जेव्हा हे वंगण कमी होतं त्यावेळेला हाडांची झीज होते आणि दोन्ही हाडं एकमेकांवर घासली गेली की आपल्याला हालचाल करताना सांध्यांमधून कटकट असा आवाज येतो किंवा वेदना होतात. तर या ज्या सब्जाच्या बिया आहेत त्या भिजवल्यानंतर जशा बुळबुळीत होतात, अगदी पिच्छिलं त्याचं हे सांगितलेलं आहे, तर ते वंगण जे आहे आपल्या सांध्यांमधलं ते आपल्याला या बियांच्या सेवनामधून मिळत असतं. तसंच हे कफाचं स्थान आहे, तर या बियांमुळे आपल्या शरीरातील प्राकृत कफ सुद्धा वाढवला जातो. त्यामुळे याचं नियमित सेवन करणं हे आपल्या सांध्यांसाठी, जे आजकाल ऑस्टिओपोरोसिस, ऑस्टिओआर्थरायटिसचं प्रमाण वाढलेलं आहे, तर ते कमी करण्यासाठी सुद्धा खूप उपयुक्त ठरतं. चौथा महत्वाचा फायदा म्हणजेच हे पोट व्यवस्थित साफ होण्यासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त आहेत. आपलं पचन व्यवस्थित होऊन आपला जो तयार झालेला मल आहे तो आतड्यांमधून पुढे पुढे ढकलला जाऊन शरीराबाहेर काढण्यासाठी आतड्यांना सुद्धा वंगणाची आवश्यकता असते. आणि मघाशी पाहिल्याप्रमाणे जसं याचं जे जेली लाईक अपिअरन्स आहे त्यामुळे आतड्यांना वंगण व्यवस्थितपणे पोहोचवलं जातं, त्यामुळेच पोट देखील व्यवस्थित साफ होतं. तसंच यामध्ये फायबर्स भरपूर असतात, तर फायबर्स घेतले की कॉन्स्टिपेशनचा जो त्रास आहे तो कमी होतोच. पोट साफ होण्यासाठी याचं सेवन जे आहे ते आपण रात्रीच्या वेळेला एक कपभर कोमट असं दूध आणि त्यामध्ये 1 चमचा गाईचं तूप आणि 1 चमचाभर सब्जाचे बी हे 15 ते 20 मिनिट असं एकत्रित ठेवा. सब्जाचे बी थोडेसे फुलतील आणि मग त्याचं सेवन करा. खूप छान रिझल्ट याच्याने मिळतात. हे पोट साफ होण्यासाठी मदत करतं. शिवाय याचा अजून एक फायदा सांगितलेला आहे तो म्हणजे की अतिसार, वारंवार जर का कोणाला जुलाब होत असतील, पातळ असं सारखं म्हणजे मलप्रवृत्ती होत असेल, वारंवार शौचाला जावं लागत असेल, तर अशा व्यक्तींचे हे जुलाब थांबवण्यासाठी सुद्धा सब्जाचे बी अतिशय उपयुक्त आहेत. फक्त याचं सेवन जे आहे ते दुधासोबत न करता दुपारच्या वेळेला आपण ताक किंवा मठ्ठ्यासोबत करावं. पुढचा महत्वाचा फायदा म्हणजे यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स आहेत. बराच काळ पोट भरलेलं राहतं, त्यामुळे अतिरिक्त गोड पदार्थ किंवा जंक फूड जे आहे ते खाण्यावर नियंत्रण मिळवलं जातं. त्यामुळे रक्तातील साखरेची जी पातळी आहे ती सुद्धा प्रमाणामध्ये राखली जाते. त्यामुळे ब्लड शुगर कंट्रोल करण्यासाठी याचा फायदा महत्वाचा ठरतो. तसंच यामध्ये पेक्टिन नावाचं फायबर असतं, जे कोलेस्टेरॉलचं सुद्धा संतुलन ठेवण्यासाठी, कोलेस्टेरॉल सुद्धा बॅड कोलेस्टेरॉल कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. पुढचा महत्वाचा फायदा म्हणजेच हे बल्य सांगितलेलं आहे. त्यामुळे उन्हाळ्यात तर विशेषतः आपल्याला उष्णतेमुळे किंवा जेवण जात नाही त्यामुळे थकवा, अशक्तपणा जाणवत असतो, तर तो कमी करून आपल्याला एनर्जी, उत्साह सुद्धा जो आहे तो टिकून राहतं जर का आपण याचं नियमितपणे सेवन केलं. शेवटचा सातवा पण अतिशय महत्वाचा की आपल्या सौंदर्यासाठी आपण बरीचशी म्हणजे केमिकल्स किंवा साईड इफेक्ट असणारे कॉस्मेटिक्स वापरत असतो, चेहऱ्यावर ग्लो आणण्यासाठी किंवा केसांसाठी सुद्धा खूप प्रॉडक्ट्स वापरत असतो. तर पूर्वीच्या काळी अशी कुठलीही प्रॉडक्ट्स उपलब्ध नव्हती, तरी देखील आपली म्हणजे आपले जे आजी आजोबा त्यांची त्वचा असेल किंवा केस सुद्धा अगदी 70-80 वर्षापर्यंत सुद्धा खूप चमकदार आणि खूप हेल्दी होते. तर त्याचं कारण म्हणजे आहारातले हे सर्व घटक. तर सब्जाच्या बियांमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन ए, बी, ई, के हे असतं. तर यामुळे आपली त्वचा, केसांची जी चमक आहे किंवा एकूणच त्यांचं जे आरोग्य आहे ते टिकून राहतं. याचे फायदे तर भरपूर आहेत, परंतु कोणी खाऊ नये किंवा कधी खाऊ नये, तर सगळ्यात पहिलं महत्वाचं म्हणजे की हे थंड गुणाचे आहेत. त्यामुळे ज्यांना कफाचे त्रास आहेत, सर्दी खोकला सतत होतो, सायनुसायटिस, ॲलर्जीची सर्दी आहे किंवा थंड ऋतू सुद्धा की हिवाळा आहे, खूप जास्त कफ झालेला आहे, तर अशा वेळेला याचं सेवन हे टाळावं. दुसरं म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा हे खाऊ नयेत. तसंच यामध्ये व्हिटॅमिन के असतं, त्यामुळे रक्त गोठण्याची शक्यता असते. तर ज्या पेशंट्सना रक्त पातळ करण्याच्या गोळ्या सुरू आहेत अशांनी सुद्धा आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच याचं सेवन हे नेहमी करावं. चौथं म्हणजेच की जे 10-12 वर्षाखालील लहान मुलं आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा म्हणजे त्यांना हे व्यवस्थित चावता गिळता येत नाहीत किंवा फायबर्स जास्त असल्यामुळे मुळातच त्यांचा आहार कमी असतो, तर याचं सेवन केल्यामुळे अजूनच आहार कमी होऊन वजन वगैरे कमी होऊ शकतं. तर लहान मुलांना सुद्धा हे देऊ नये. तसंच अति सर्वत्र वर्जित म्हणजे खूप फायदा आहे म्हणून खूप जास्त प्रमाणामध्ये खाणं किंवा वर्षभर खाणं सुद्धा टाळावं. उन्हाळा आहे, ग्रीष्म ऋतू आता चालू आणि शरद ऋतू ऑक्टोबर हीट असते, तर अशा वेळेला याचं सेवन सर्वांनी आवर्जून करा, ते फायद्याचं ठरतं. तर नक्कीच आजची माहिती आवडली असेल, उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच अजून व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर खाली जे सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे ते प्रेस करून शेजारील घंटीचं बटन देखील प्रेस करा. यामुळे होईल काय की जेव्हा कधी आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.